ग्रेव्ही एक आणि भाज्या अनेक अशी आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही बनवणार आहोत. आज आपण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये बनवल्या जाणाऱ्या ग्रेव्हीची रेसिपी पाहणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये जेव्हा आपण भाजीची ऑर्डर देतो तेव्हा त्यांची ग्रेव्ही ऑलरेडी तयार असते, त्यापासूनच ते वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतात. त्यांच्या भाज्या पटकन अशा तयार होतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. परफेक्ट अशी ग्रेव्ही आपण आज पाहणार आहोत. मी कांदे घेतले आहेत उभे स्लाइस करून, टोमॅटो घेतले आहेत लालसर असे, आलं लसूण मिरची घेतली आहे, खडा मसाला घेतला आहे. खडा मसालामध्ये जिरी, तमालपत्र, हिरवी विलायची, दालचिनी, चक्रीफूल, मोठी विलायची अशी घेतली आहे. आता आपण पसरट अशा कढईमध्ये ग्रेव्ही तयार करणार आहोत, कारण आपल्याला ग्रेव्हीची ग्रेव्हीची क्वांटिटी आपल्याला जास्त करायची आहे आणि ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे, म्हणजे जास्त दिवस टिकते. जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला पसरट कर कढई घेऊन त्यात थोडंसं जास्त तेल टाकून कांदा मी आता फक्त ट्रान्सपरंट होईल इतकाच परतून घेत आहे. मीठ टाकून घेतलं आहे थोडंसं. कांदा लगेचच परततो म्हणून ह्याला लालसर वगैरे करायचा नाही, चांगला परतून घ्यायचा आहे कांदा, पण आपल्याला लालसर करायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट होईल इथपर्यंतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आलं बारीक तुकडे करून घेतलेले आणि लसूण पाकळ्या मी सोलून घेतलेल्या ह्यातच टाकल्या आहेत. थोडंसं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनिट. आणि आपले लालसर असे टोमॅटो मी घेतलेले आहेत कट करून, दोन ते तीन टोमॅटो घेतले आहेत मी आणि चार ते पाच असे कांदे घेतलेले आहेत. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला पाच मिनिट असं. आणि हे मऊ झालं की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड करून आपल्याला ह्याची छान अशी मऊसूत पेस्ट करून घ्यायची आहे. मऊसूत पेस्ट बनवून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यात टाकून. आणि कांदा आणि टोमॅटो परतताना थोडंसं तेल शिल्लक राहिलं होतं, त्यातच तेल टाकून आपण आता खडा मसाला टाकणार आहोत. तमालपत्र मी टाकले आहेत चार ते पाच, मोठी विलायची टाकली आहे दोन, काळी मिरी टाकली आहे पाच ते सहा, पाच ते सहा लवंगा टाकल्या आहेत पाच ते सहा, दालचिनीचे तुकडे टाकले आहेत तीन चार, चार ते पाच आणि मोठी विल मोठी विलायची दोन आणि हिरवी विलायची आठ ते दहा असे टाकले आहेत. हे थोडंसं एक पाच ते सात सेकंद परतून झालं की जिरं टाकलं आहे एक चमचाभर. ते सात सेकंद आपल्याला कच्चा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यात मी चक्रीफूल पण टाकलं आहे दोन आणि आत्ता कांदा टाकला आहे बारीक चिरून एक, आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे. कांदा लगेचच परततो, थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे.
आलं लसूणची पेस्ट मी एक चमचाभर टाकली आहे आणि याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. आणि आता एक कट केलेली हिरवी मिरची टाकली आहे मी, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चांगल्या परतून घ्यायच्या. आणि एक टोमॅटो टाकले आहे लालसर असं बारीक, एकदम बारीक कट करून. एकदम बारीक गॅसवर कांदा आणि टोमॅटो चांगलं परतत आहे तोपर्यंत इथं मी एका वाटीत एक चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, दोन चमचे धना पावडर घेतली आहे. आणि आत्ता आपल्याला ह्यात पाणी टाकून ह्याचा चांगला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. आपण खलबत्त्यामध्ये मसाला वाटतो ना तसं आपल्याला हे मिक्स करून घोळ बनवून घ्यायचा आहे. आणि हा आपण जेव्हा टाकतो कढईमध्ये तेव्हा पर परतताना करपत नाही, म्हणून ह्या पद्धतीने मी घोळ बनवून घेत आहे. हळद, लाल मिरची पावडर आणि धना पावडर आणि पाणी मिक्स करून आपला हा घोळ छान तयार आहे. आता हा घोळ आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. इकडे कांदा आणि टोमॅटोसुद्धा छान परतून झाला आहे. आता आपण ही कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट टाकत आहोत बनवून घेतलेली. मिक्सरच्या भांड्यात टाकून अगोदर बनवून घेतलेली कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट आहे ही. आणि छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. पाच ते सात मिनिटभर आपल्याला बारीक ते मध्यम गॅसवर ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची आहे. छान असं ग्रेव्ही परतून झाली की आपल्याला आपण बनवून घेतलेला घोळ असा लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद याचा घोळ बनवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. छान असं आपली ही कांदा लसूण टोमॅटोची पेस्ट परतली गेली आहे. आणि आपण आत्ता लाल मिरची पावडर, धना पावडर आणि हळदीचा हा घोळ टाकला आहे. थोडंसं पाणी टाकून मी छान असं परतून घेत आहे. बारीक ते मध्यम गॅसवर मी ही सा सगळी प्रोसेस करत आहे. ही मी काजूची पेस्ट टाकत आहे. दहा ते बारा काजू मी गरम पाण्यात भिजवून घेतले होते अर्धा तासभर आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून छान अशी पेस्ट करून घेतली आहे. तर तुम्ही काजू आणि मगजबी मिक्स करून सुद्धा त्याची पेस्ट करून घेऊ शकता. छान असं आपल्याला आता आपली ही ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची आहे बारीक ते मध्यम गॅसवर तेल सुटेपर्यंत छान अशी परतून ढवळत ढवळत छान अशी परतून घ्यायची आहे.
आणि थोडंसं तूप टाकलं आहे एक चमच्याभर. तुपामुळे ग्रेव्हीला खूपच छान स्वाद येतो आणि आपल्या भाज्यासुद्धा छान होतात आणि फ्रीजमध्ये आपल्याला टिकून ठेवण्यासाठी ग्रेव्हीसुद्धा मदत होते. मीठ आणि थोडंसं तूप टाकलं म्हणजे ही ग्रेव्ही आपल्याला एक आठ ते दहा दिवसापुरती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येते. तेल सुटेपर्यंत आपण हे छान मिश्रण ढवळत ढवळत घेतलं आहे आणि तेल सुटलं आहे छान असं. बघू शकता तुम्ही आपली ही छान ग्रेव्ही तयार आहे. यापासून आपण कितीही भाज्या बनवू शकतो, वाटाण्याची, पनीरची, काजू करी असं बनवू शकतो. ग्रेव्ही बघा किती छान दिसते आपली. ह्यापासून मी पनीरची भाजी बनवून दाखवते. एक चमचा तेल आणि एक चमचा बटर असं टाकलं आहे कढईमध्ये. मध्यम गॅस आहे आणि आपल्याला आता ही ह्या ग्रेव्हीपासून पनीरची भाजी बनवायची आहे. तर मी बटर आणि तेल गरम करून घेतलं आहे आणि ही ग्रेव्ही टाकली आहे आपली बनवलेली आणि दोन ते तीन चमचे मी असं ही ग्रेव्ही टाकली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. छान अशी आपली ग्रेव्ही तयार आहे, त्यामुळं ही भाजी पण पटकन होते. तुम्ही बघू शकता लगेचच तेल सुटलं आहे. तुम्ही यात स्वादानुसार मीठ, लाल मिरची पावडर पण टाकू शकता जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर. एक वाटी मी असं पाणी टाकलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेत आहे. ह्याला उकळी आली की आता आपल्याला यामध्ये पनीर टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ग्रेव्ही चांगली आपली उकळून झाली आहे. थोडंसं बटर टाकलं आहे मी. छान अशी आपली भाजी बनते पटकन, दहा मिनिटात ही भाजी बनते. बघू शकता तुम्ही छान असा तवंग आला आहे वरती. आपली ही फक्त ग्रेव्ही टाकली आहे, बाकी काही सुद्धा नाही. आणि थोडंसं दूध टाकलं आहे मी घट्टपणा यावं म्हणून. आणि छान अशी आपली भाजी तयार होते. ग्रेव्ही छान झाली आहे. तर आता आपल्याला पनीरचे तुकडे टाकायचे आहेत. मी पनीर टाकलं आहे पन्नास ते साठ ग्रॅम. पाच मिनिटं अशी आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.